नमस्कार, welcome to my channel. Me Anitaumate बोलते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे व्हिडिओ असतात. रेसिपी असते, कॉमेडी असते, रील्स असतात आणि छान छान टिप्स पण असतात, ब्युटी टिप्स पण असतात, किचन टिप्स पण असतात थोड्याफार. आणि आता लाँग व्हिडिओ टाकायला लागले मी, ती कशावर टाकायला लागले तुम्हाला सांगते, कॅमेऱ्यावर, सी सी कॅमेऱ्यावर. तुम्ही तुमच्या घरामध्ये सेफ आहात का? नाही. तुम्ही बाहेर कुठं गेले तर सेफ आहात का? नाही. आपण सेफ नाही आहेत. फक्त आपण महिला स्त्रिया सेफ नाही आहेत. आपण आपल्या घरात सुद्धा आपण सेफ नाही आहे. आपण जेव्हा बाहेर फिरायला वगैरे जातो तिथं वॉशरूम यूज करतो, करतो का नाही? वॉशरूममध्ये नळचं फिटिंग करायला लोकं येतात, करतात, काहींची नजर असती, कॅमेऱ्यात सी सी लावतात. आपण निघून गेल्यावर वॉशरूममधनं परत ते काढून घेतात. आपल्याला वाटतं काय ते नळ रिपेरिंग करणार तर आहे, फिटिंग करणार आहे, काही प्रॉब्लेम असेल ते आला असेल नीट करायला, पण तसं नाही आहे. काही ठिकाणी ना असं कॅमेरे वगैरे बसवायला लागलेले आहेत. असं घडते कुठं कुठं. शक्यतो तशी बाहेर जे असतात ना, आपण कुठं गावाला वगैरे गेले, फिरायला वगैरे गेले तर तिथं चेकअप करणारे त्यांचे एरियामधले किंवा त्या हॉस्टे ह्याच्यामधले म्हणजे काय म्हणतात ते लॉजवरचे असतात ना, ते सगळं चेक करतात. असं काही घडत नसतं. पण आपल्या घरामध्ये तर आपण सेफ आहेत का बघा. क्वचित घडतं असं कुठंतरी. <clears throat> कारण जिथं आपण हॉटेलवर उतरलेलो असतो, फॅमिली असते, तर तिथं चेक चेकिंग करतात सर्व, है ना, अगोदरच. म्हणजे आपण सोडल्यानंतर ते चेकिंग करतात. नळ फिटिंगवाला तो नेहमीच असतो, रोजचाच असतो, मग तो काय लगेच सापडतो, असं करू शकत नाहीत. पण काही ठिकाणी बघा ना, आता घरामध्ये शेजारीच आमची एक आजीबाई आहेत. आमचं नेहमीच तो एक नळ फिटिंगवाला होता. तो आला आणि काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर पाणी म्हणजे कचरा अडकला तर पाणी बारीक वगैरे आलं होता. तर ती म्हणली, अरे तू आलास का? म्हणली, ओळखीचाच होता खूप. हो म्हणला, मी आलो. <clears throat> तर नळ फिटिंग करायला लागला. म्हणली मी करतो म्हणलं लगेच दोन मिनटात. मग तो जातो आणि नळ फिटिंग वगैरे करतो आणि बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर मग तो जातो आणि परत तो जायला लागला असतो, अजून आवरत असतो, जात असतो, सामान वगैरे घेत असतो. तेवढं ती आजी जाती बघायला आणि ती काय म्हणती, बघू बरं का पाणी वगैरे व्यवस्थित तिथे येते का, तू नळ फिटिंग केला का नाही बघू म्हणती. मग तिला ते जिथं आपण साबण वगैरे ठेवतो, आपण अनेक प्रकारचे आपल्याकडे बॉटल्स असतात, शॅम्पूचे असतात, कोणाकोणाचं मसाज तेल वगैरे भरपूर असतं, कंडिशनर. <coughs> तर त्याच्या पाठीमागे तिला छोटीशी डब्बी दिसते.
तिला काय लक्षात नाही. ती म्हणते अरे बाळा तुझं काहीतरी विसरले म्हणते डब्बी बिब्बी आणि हे घेऊन जा म्हणते. तिने म्हणते हो का, मग ती घेती घेऊन जाते. मग तिनं परत बाहेर मैत्रिणीमध्ये बसलं म्हणते असं असं झालं. तर ते म्हणते अरे नाही म्हणते ते बहुतेक कॅमेरा होते, सी सी कॅमेरा. म्हणजे आजकालच्या मुलांना सुद्धा, तरुण मुलांना सुद्धा कसं आहे बघा ना, आता एखादी किती म्हातारी, ते पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी होती, तर ती सुद्धा तिच्या पण तुम्ही बाथरूममध्ये जाऊन कॅमेरा लावता, सी सी कॅमेरा लावता आणि परत त्याचं ते काहीतरी गैरवापर करतात. तर आपण जेव्हा नळ फिटिंगवाल्याला बोलवतो घरी ना, तेव्हा चेक करत जा, कुठं काय ठेवलेलं दिसते का वेगळ्या पद्धतीचे डबे. आता खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे छोटे छोटे ते कॅमेरे निघायला लागले, त्याच्यामुळं भरोसा नाही, कुणावर भरोसा ठेवा तेच कळत नाही. तरीसुद्धा आपण स्वतः चेक करायचं. एखादा नळ फिटिंगवाला येऊन गेला तरी चेक करायचं, जरी ओळखीचा असला, आपल्या रोजच्या बघण्यातला सुद्धा असला तरीसुद्धा ते तसं करतात. आणि एखादं बघा ना, आता रोडच्या कडेला जे बाथरूम्स वगैरे असतात, बंगलोज असतात, काय कायच्या खिडक्या एकदम रोडच्या कडेला असतात बाथरूमच्या. त्या बाथरूमच्या खिडक्या तुटलेल्या असतात, काचा फुटलेल्या असतात, रस्त्यावरनं लोक येणारे जाणारे असतात, ते सुद्धा कॅमेरे ठेवू शकतात. तर तुम्ही ते खिडके व व्यवस्थित पडदे वगैरे लावून घ्या, जेणेकरून बाहेरचं लोकांचं कॅमेरे ठेवण्याचं त्यांना जागा सापडू नये असं काळजी घ्या व्यवस्थित. तर असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, घडलेलं आहे, घडतंय सुद्धा. तर मला वाटतं आपण कुठं सेफ आहे सांगा? आपल्या घरात सुद्धा सेफ नाही आपण. आपल्या घरातले काय काय एक विचित्र प्राणी पण असतात, म्हणजे लांबचे दूर दूरचे रिश्तेदार असतात, ते सुद्धा तसं करतात. काही ठिकाणी घडलेलं आहे तसं, पण ती वेळेच त्या एका महिलाच्या लक्षात येते की ते काय तर ठेवलंय वेगळं म्हणून ते पटकन काढून टाकते ते. ते तुम्हाला कालपासूनच हा व्हिडिओ टाकावा म्हणलं होतं, पण काल एक वेगळाच मी व्हिडिओ टाकला होता ना मी, त्याच्यामुळे टाकला नाही व्हिडिओ मी. आपण कुठं पण टूरला वगैरे फिरायला गेलो बहुतेक सगळीकडे चेक होतंच, पण तरीसुद्धा तुमची बाथरूममध्ये गेल्यानंतर नजर फिरवत जावा. एक मॉलमध्ये जातो आपण, कपडे चेंज करतो, तिथं तर चेक करतातच म्हणा, पण काही ठिकाणी असं होतं. तर सावधगिरी बाळगा आणि सावधगिरीने तुम्ही कुठंही वॉशरूमला गेल्यावर, कपडे चेंज करायला गेल्यावर, अहो सत्तर वर्षाच्या म्हातारीचं सुद्धा तुम्ही बाथरूममध्ये येऊन कॅमेरे ठेवता, सी सी लावता, हे करता, म्हणजे काय आता, म्हणजे काय बोलावं लोकांना समजना झालं. कुठं चाललेत आपले सगळे हे संस्कृती म्हणा किंवा आपले भारतीय संस्कृती कुठं चालली, सगळे हरवत चालली. कुठं तरी याला थांबवायला पाहिजे.
आहे की नाही? म्हणून आपण कसं आहे तर आपली काळजी आपणच घ्यायची. आता ह्या हे लोक असे करते तर आपणच सुधरून राहायचं असतं, आपणच काळजी घ्यायची असते. आणि तुम्ही पण तुमच्या आजूबाजूच्या मुलींना म्हणा, महिलांना सांगास की तुम्ही कुठेही वॉशरूमला गेल्यावर, बाहेर फिरायला गेल्यावर, टूरला गेल्यानंतर तुम्ही शक्यतो बाथरूममध्ये जाताना सगळीकडे एक नजर फिरवा जा, काहीतरी वेगळं तुम्हाला दिसल. काहीतर ते डबल असते ना चिकटपट्टी बघा, डबल काय म्हणतात त्याला, डबल, ते डबलसुद्धा चिकटपट्टी असताना ते त्यालासुद्धा चिटकून ठेवलेलं असते भिंतीला. पण ते कसं असतंय, थोडंसं वेगळं असतं ना आपल्या बाथरूममध्ये तर दिसतं आपल्याला लगेच, तर ते आपण काढून टाकायचं लगेच. कारण ते नळ फिटिंगवाले कधी कधी आपण आपले जे सोसायटीचे नळ फिटिंगवाले असतात नसतात, तर आपण बाहेरचे बोलवतो. मग बाहेरचे बोलवल्यानंतर आपल्या ओळखीचे नसतात, काही नसतात, असं होतं. तर <clears throat> आमच्या बाजूचे एक बिल्डिंगमध्ये तिने पण सांगितली, घाबरली होती तिने. मी आम्ही म्हणलं असं का घाबरली तू? हो म्हणली, मला माझ्या पण बाथरूममध्ये एकाने ठेवलं होतं म्हणली, मग माझा नंबर त्याच्याकडं होता म्हणली, मला ब्लॅकमेल करायला म्हणली, तुम्ही असं असं तुम्ही माझ्याकडं ते आंघोळ करताना वगैरे सगळं माझ्याकडे कॅमेऱ्यामध्ये तुमचं शूट झाले असं तसं काय काय सांगत होते. घाबरली तर तुम्ही घाबरू नका, काय होत नसतं हे, काय नाही जगाची रीत, जे जगात आहे तेच आहे, आहे काय नाही. आपल्याला काय घाबरायचं नाही, सरळ तुम्ही जाऊन कंप्लीट करायची, वेळीच वेळी कंप्लीट करायची, घाबरायचं नाही. किंवा तुम्हाला कोणी ब्लॅकमेल करतंय तर तरीसुद्धा घाबरायचं नाही तुम्ही, जे होईल ते होईल, काय फरक पडायला लागले. हां केलं तू बाबा, हां मी काय करू आता, दाखवतो, हां दाखव सगळ्या जगाला जाऊन तुम्ही सांगायचं, तक्रार करायची आणि तुम्हाला कुठला नंबर आलाय तो नंबर पण द्यायचा त्यांना, बरोबर ते पकडतात. आणि अशा लोकांना खरंच ना वेळीच खडसलेलं बरं असं, नाही तर ते फायदा घेतात आपला, पैसे उकळवतेत, मग आपल्याकडनं ब्लॅकमेल करतात, आपल्याकडनं पैसा मागतात, ते असं करतात. <coughs> तर तुम्ही असं न करता तुम्हाला समजा असं कुणी काय केलं घाबरू नका, तुम्ही जावा महिलामध्ये तक्रार करा, मला असं असं एक नळ फिटिंगवाला आहे, आमच्याकडं कॅमेरा बसवलं, त्यांच्याकडं सगळं शूट झाले, मी आंघोळ करताना, तर तुम्ही बिनधास्त हे करा, अजिबात घाबरू नका. झालं तर झालं, काय करणार, हां झालं, पुढं काय करणार, थोडंच आपण जीव देणार आहे का, नाही ना, तसं करायचं नाही, घाबरायचं नाही, सरळ जाऊन पोलीस स्टेशन. अरे चेहरेसुद्धा वेगळे वेगळे लावतात काय काय ठिकाणी तर आपले बघा ना फिल्म इंडस्ट्रीमध्ये असे तर किती जणांना तर पकडलेलं आहे, आहे की नाही, पकडलेलं आहे की नाही मला सांगा बरं, असं बहुतेक खूप काय काय घडलेलं आहे. तर काय काय ठिकाणी तर ते कॅमेरे छोटे छोटे लावून सुद्धा तिथं परत ते चेहरे त्याच्यावर वेगळे लावतात, म्हणजे ओळखायलाच येत नाही.
असं सुद्धा करतात. मग ते <coughs> व्हिडिओज कुठं विकतात म्हणे, काहीतरी करतात म्हणे, असं पण ऐकायला यायला लागलं आपल्याला. एवढं तर त्या डीपमध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही अजून, कारण हे खूप डीपमध्ये सांगितलं तर खूप वेगळं वेगळं वाटेल, त्याच्यामुळे मी डीपमध्ये सांगितलं नाही तुम्हाला. त्याच्यामुळे घाबरू नका अजिबात, जात जावा तुम्ही आणि सांगत जावा सगळ्यांना, आणि आजूबाजूच्या आपल्या मैत्रिणी वगैरे पण सांगा, सावध राहायला सांगा, लक्ष द्या तुम्ही, घरात कोण येते कोण नाही आपल्या. जरी रोजचा येण्या जाणाऱ्यामधला सुद्धा असला तरीसुद्धा तो तसा करतो आणि त्याच्यावर चेहरासुद्धा वेगळा राहू शकतो नंतर. मला एवढं सांगायचं आहे तुम्हाला की आपण सेफ आहोत का, ह्याच्यावरच मला आज बोलायचं तुम्हाला. मी दुपारपासून म्हणते बोलल बोलल, पण घरी पाहुणे आले होते आणि आमच्या इथं खाली जरा मुलांचं खूप गोंधळ असतो, मग आम्ही अकराव्या मजल्यावर राहतोय, खूप गोंधळ ऐकायला येतो, त्याच्यामुळे मी दुपारी काढलाच नाही व्हिडिओ. संध्याकाळी जरा निवांत, तरीसुद्धा फुटबॉल खेळायला लागलेत खाली मुलं, एवढा आवाज येत नाही या. हे बघा खेळायलेत खाली मुलं, काय काय जण खेळतात उशीरपर्यंत, ऐकलं का माझं? हां, त्याच्यामुळं मी काढत नाही या व्हिडिओ. सकाळी थोडंसं कामवाली वगैरे येते, आज आली नाही तरी मला स्वयंपाक करायचा, पूर्ण स्वयंपाक केला मी आज. परत गुरुवार होता, पूजा असती, पूजा मांडणी असती, सगळं असतं, आज आरती वगैरे, तरी मला वेळ मिळाला नाही. दुपारी थोडंसं झोपली मी आज, छान झोप झाली माझी आज. परत म्हणलं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा म्हणलं, सांगावं म्हणलं. हे वाटतं मुलींची काळजी वाटती, महिलांची काळजी वाटती, नको वाटतं असं कोणासोबत व्हायला. कसं आहे आपल्या बाथरूममध्ये अनेक प्रॉब्लेम होऊ शकतो. गिझर बंद पडू शकतो, गिझरमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, परत आपल्या बाथरूममध्ये इलेक्ट्रिकचं काय तर लाईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो, नळाचा प्रॉब्लेम येऊ शकतो, काही प्रॉब्लेम येऊ शकतो. मग ते काय करतात, रिपेरी करायला येतात आणि मग ते छोटंसं सी सी कॅमेरा ठेवून जातात आणि परत दुसऱ्या दिवशी येतात आणि म्हणतात तुमचं माझी एक वस्तू विसरली म्हणतात आणि मी ती घेऊन जातो म्हणतात. मग आपण काय म्हणतो, सहजच म्हणतो घेऊन जा बाबा तुझी काय वस्तू विसरली ते. मग त्याच्या हातात बॅग असते, त्या बॅगमधूनच काय तर वस्तू काढतो, तो घेऊन जातो आणि तो कॅमेरा घेऊन जातो. मग अशा प्रकारे त्यांच्या हातात सापडतं सगळं आपलं. म्हणून कधीही आपण जेव्हा माणूस बोलतो वॉशरूमचं बाथरूमचं काम करा तर समोर थांबत जावा तुम्ही. एवढं जरी केलं ना तरीसुद्धा असे प्रसंग आपण टाळू शकतो, जेणेकरून पुढं पश्चाताप व्हायला नको आणि अनेक प्रोसिजर करावी लागते परत आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगा वाटलं परत. चला बाय, धन्यवाद. आणि तुम्हाला खरंच व्हिडिओ जर माझा आवडला तर नक्की तुम्ही शेअर करू शकता, लाईक करू शकता. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मला फॉलोअप करू शकता. चला बाय, मग गुड नाईट. हा संध्याकाळी व्हिडिओ काढला त्याच्यामुळे गुड नाईट.